आजची बातमी म्हणजे धर्मेंद्र हे प्रसिद्ध अभिनेते आणि भारतामध्ये आपण ज्यांना ही मॅन, गरम धरम आणि असे म्हणजे अत्यंत मोठा माणूस की जो जवळजवळ गेली अनेक वर्ष म्हणजे जवळजवळ 6-6.5 दशकं ज्यांनी हिंदी चित्रपटसृष्टीवर राज्य केलं असं म्हणता येईल, तर अशी फार मोठी व्यक्ती काळाच्या पडद्याआड गेली. आणि काही दिवसांपूर्वी त्यांच्या निधनाची अफवा सुद्धा पसरली होती. त्याच्यातून ते बाहेर आले आणि बऱ्याच जणांना असं वाटलं की कदाचित ते त्यांना घरी आणलं याचा अर्थ ते बरे झाले आहेत का काय, पण दुर्दैवाने तसं झालं नाही आणि वयाच्या 89व्या वर्षी धर्मेंद्र यांचं निधन झाल्याची बातमी आज सकाळी आली. तर मला असं वाटतं की नरेंद्र, आपण आज धर्मेंद्र यांच्याविषयीच आज आपण बोलूयात. माझा अत्यंत आवडता नट आणि मला असं वाटतं की तू पण अनेकदा बोलून दाखवलंयस की हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये काही मोजकी माणसं जी आपल्याला नेहमीच आवडत आली त्यांच्यामधलं हे नाव आहे.
हो, धर्मेंद्र त्यांच्याविषयी बोलायला सुरुवात करण्याआधी तू आत्ता जे म्हणालास की त्यांच्या निधनाची वार्ता पूर्वी देखील चुकीच्या पद्धतीने आली होती. आपण गेल्या वेळी सोशल मीडियाचे ज्या गडबडी असतात त्यावर बोललो होतो, तरी त्यातलं एक उदाहरण आहे की एकदा नाही तर दोन वेळा, म्हणजे गेल्या महिन्याभरामध्ये दोन वेळा ते गेले अशा खात्रीलायक बातम्या आल्या लोकांकडे.
बरोबर.
आणि मुद्दा असा की त्यांच्या कुटुंबियांना ते सांगावं लागलं की ह्या बातम्या खोट्या आहेत. म्हणजे याचा मुळात अर्थ असा की प्रत्यक्ष हॉस्पिटल, डॉक्टर किंवा कुटुंबीय यांना न विचारता कोणीतरी या बातम्या टाकल्या. म्हणजे परत एकदा लोकांनी लक्षात घ्यावं की सोशल मीडियावर ज्या गोष्टी येतात, उघड आहे की कुटुंबीय तर असं म्हणत नाहीत, डॉक्टर देखील म्हटले नव्हते. मग आपल्या मनाने कुणीतरी ठरवले की हा माणूस गेला आणि आयदर चुकीची माहिती किंवा काहीतरी सनसनाटी प्रथम टाकायचं, यातलं कारण काही असो, एका कोणीतरी ती टाकली आणि आपण पाहतो की त्या वणव्यासारखी ती आग सगळीकडे लागायला वेळ लागत नाही हल्लीच्या सोशल मीडियाच्या काळात. म्हणजे मग इतक्या लोकांनी ती बातमी उचलून धरली की गेल्या वेळी तू जे म्हणाला होतास की मुळात ही बातमी खरी आहे का शहानिशा करणं आवश्यक आहे, तर दोन वेळा त्यांच्या निधनाची बातमी अशी प्रसिद्ध झाली आणि मग ते घरी गेले, श्वासाचा त्रास होत होता, फार चांगल्या प्रकारे त्यांनी तो वाचले, पण शेवटी आता वयानुसार जो त्रास होत होता त्यामुळं अखेर ते गेले, असं थोडं. पण अशा माणसाविषयी दोन वेळा त्यांच्या कुटुंबियांना सांगावं लागावं की अरे हे अजून आहेत, असं थोडं दुःख वाटतं.
वाटतं. आणि त्यांच्याबाबत अजून एक गोष्ट मध्यंतरी मला बघायला मिळाली सोशल मीडियावरच, की ते जेव्हा त्यांना रेस्पिरेटर लावलेला होता, व्हेंटिलेटर लावलेला होता. तर तेव्हा कुणीतरी त्या हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्यांपैकी कुणीतरी सेलफोनवर त्यांचा एक व्हिडिओ तिथे काढला आणि त्यांच्या घरातली माणसं त्यांच्या शेजारी पाजारी बसलेली आहेत आणि असा व्हिडिओ त्यांनी सोशल मीडियावर त्या कुठल्यातरी कर्मचाऱ्यांनी शेअर केला.
बरोबर आहे.
तर अतिशय खेदाची आणि अतिशय अत्यंत वाईट मला असं वाटतं त्यातली ती गोष्ट आहे. असाच एक व्हिडिओ पूर्वी व्हायरल झाला होता, तो म्हणजे लता मंगेशकरांच्या बाबतीतला सुद्धा तो होता की लता मंगेशकरांच्या अगदी अखेरच्या दिवसातला एक व्हिडिओ की जवळजवळ शेवटच्या महिन्यामधला वगैरे असेल, तर कुणीतरी त्यांना भेटायला गेलं असेल किंवा कुणीतरी, तर त्यांनी तो सोशल मीडियावर टाकला. आणि असं लोक का करतात काही कळत नाही. कारण म्हणजे अशा गोष्टी ज्या खरोखरच खाजगी गोष्टी आहेत किंवा त्या कुटुंबापुरत्याच मर्यादित राहायला पाहिजे. आणि मला असं वाटतं की अशा मंडळींच्या बाबतीत विशेषतः अशी काहीतरी काळजी घेण्याची एक व्यवस्था पाहिजे की सेलफोन वगैरे कुणीही तिथे जवळ नेऊ शकत नाही. आणि म्हणजे असा एखादा अशा पद्धतीने गोष्टी व्हायरल करणं हा आता याला गुन्हा ठरवता येईल का नाही मला माहिती नाही, पण ही अतिशय किळसवाणी, अतिशय चुकीची गोष्ट. आणि हल्लीच्या त्या पापाराझीच्या आणि TRPच्या जगामध्ये व्हायरल गोष्टी करण्याच्या नादामध्ये काही नालायक माणसं अशा गोष्टी करत असतात. आणि ही म्हणजे जो मनुष्य मरणोन्मुख आहे, अक्षरशः आसन्न मरण तिथे तो पडलेला आहे, त्याला व्हेंटिलेटर लावलेला आहे, अशा माणसाचा व्हिडिओ अशा पद्धतीने काढणं किती अतिशय वाईट, अतिशय चुकीची गोष्ट.
दोन गोष्टी मला याबद्दल सांगायच्या आहेत. एक म्हणजे हा गुन्हा आहे की नाही माहिती नाही असं तू म्हणालास, पण इंग्लंडमध्ये सोशल मीडियाचा गैरवापर हा गुन्हा मानला गेलेला आहे. म्हणजे एका प्रगत लोकशाहीचं जे घटक आहे की ज्या ज्या गोष्टी समाजामध्ये चुकीच्या बातम्या पसरवायला कारणीभूत ठरतील त्या गुन्हा या स्वरूपात ओळखल्या जाव्यात, हा यातला मुद्दा आहे.
अच्छा, बरं.
आणि यात मुद्दा असा की सोशल मीडिया लोकांच्या मनावर इतकं राज्य करतं आणि लोक त्याच्याकडे इतके माहिती विश्वासाने बघतात की त्याचा गैरवापर याला कुठेतरी कायदेशीर आळा तर इंग्लंडमध्ये रेकॉग्नाइज केलेलं आहे की सोशल मीडियाचा असा वापर जर कोणी अडवला तर तो कायदेशीर गुन्हा ठरेल.
हो, केलेलं आहे. <clears throat> बरं.
हे एक. आणि दुसरं थोडं साहित्यिक बोलायचं झालं, मग अशा लोकांनी या लताजींचा किंवा आता धर्मेंद्रचा असा व्हिडिओ काढला.
रोमन हॉलिडे हा जो चित्रपट आहे त्यात तो ग्रेगरी पेक वार्ताहर असतो आणि प्रत्येक गोष्टीची सनसनाटी बातमी द्यायची. पण मग ती जी ती श्रीमंत घराण्यातली जी ऑड्री हेपबर्न जी प्रिन्सेस असते, तर ती गरिबाचा वेश घेऊन येते वगैरे अशी ती स्टोरी. मध्ये आपल्याकडचा चोरी चोरी हा पिक्चर त्यावर आधारलेला आहे, राज कपूर आणि नरगिसचा. तर ते वेळ एकत्र घालवतात आणि त्याला जेव्हा लक्षात येते की ही गरीब स्त्री नसून पुढे ती आपल्या घरी परत जाते आणि ती मोठी प्रिन्सेस आहे, तर मग तो वृत्तपत्राचा संपादक म्हणतो की सनसनाटी बातमी आहे, आता तू ही छाप. आणि त्यावेळी तो म्हणतो की ही बातमी छापण्यासाठी नाहीये, कारण ह्या व्यक्तीबरोबर एक व्यक्ती स्त्री म्हणून मी जे काही चांगले क्षण घालवले ते मला इतके जास्त जिव्हाळ्याचे आहेत की त्याची चव्हाट्यावर आणून बातमी करणं हे त्या व्यक्तीला आणि आमच्या संबंधाला आणि त्या प्रसंगाला अपमानास्पद आहे. असं भान हे या लोकांनी बाळगलं पाहिजे की तुम्ही लताजींबरोबर पर्सनली भेटताय किंवा दुर्दैवानं का होईना पण आता धर्मेंद्र तुमच्या हॉस्पिटलमध्ये जर दाखल आहेत तर त्याच्या सहवासात जे काही क्षण आहेत त्याची अब्रू अशी चव्हाट्यावर मांडून काही स्वस्त प्रसिद्धी मिळवायची ही गोष्ट बरोबर नाहीये.
नाही, आणि याच्यामध्ये म्हणजे इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिझम करण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत, त्या तुम्ही करत नाही.
बरोबर आहे.
आणि म्हणजे जिथे शोधपत्रकारिता करायला पाहिजे तिथे ती न करता राजकारण्यांचे मिंधे होण्यामध्ये श्रेय मानणारे पत्रकार आहेत, पण सवंग पत्रकारिता मात्र करायला ते जरासुद्धा मागे पुढे बघत नाही.
खरी गोष्ट आहे.
आणि याच्यामध्ये मोठे पत्रकार आहेत असं नाही, याच्यामध्ये हल्ली काय झालंय की सेलफोन हातात असलेला प्रत्येकच माणूस स्वतःला पत्रकार समजत असल्यामुळे असं एक नवीन सवंग पत्रकार बरेच निर्माण झालेले आहेत. आणि हा सगळा म्हणजे कोणाबद्दल आपण काय छापतो आहोत किंवा काय करतो आहोत याचं लोकांनी भान ठेवायला पाहिजे. आणि मला त्याचं म्हणजे वाईट वाटलं त्या गोष्टीचं की इतक्या मोठ्या माणसाला तुम्ही त्याचे अशा आजारी अवस्थेतले चित्र किंवा त्याचे फोटो प्रदर्शित करून काय साधलं हेच मला कळत. म्हणजे यांनी काय कोणाला कोटी रुपये मिळाले का काय, यांनी याच्यात काय मिळालं लोकांना, वाईट वाईट वाटलं. आणि धर्मेंद्र यांच्या बाबत असं आहे की त्यांची आठवण गेल्या इतक्या वर्षातली जी आहे तर ती एक तगडा हिरो आपल्या हिंदी चित्रपटसृष्टीतला, आणि त्यांचे कितीतरी सिनेमे हे अगदी लक्षात राहण्यासारखे, आजही लक्षात राहण्यासारखे असे कितीतरी सिनेमे आहेत. 65 वर्षांची कारकीर्द जवळजवळ त्यांची आहे. आणि 1960 सालापासून ते अगदी आत्तापर्यंत या माणसांनी अनेक चांगल्या कलाकृती दिल्या.
आणि एवढंच नाही तर हल्ली ते स्वतः सोशल मीडियामध्ये सुद्धा अतिशय त्याच्यामध्ये होते, लोकांपुढे ते येत असत. लोणावळ्याला जे त्यांचं फार्म हाऊस आहे तर ते फार्म हाऊस लोकांना दाखवत तिथे पाळीव प्राण्यांशी ते खेळतायत, ते फार्म हाऊस लोकांना दाखवतायत, कुठे काहीतरी हुरडा खातायत, कणीस खातायत आणि या प्रकारे त्यांनी प्रेक्षकांशी एक वेगळीच जवळीक साधली होती गेल्या काही वर्षांमध्ये. आणि हे सगळ्यांना हे जमेल असं नाहीये, पण धर्मेंद्र यांच्यामध्ये मनाचा तो मोठेपणा होता आणि मोकळेपणा सुद्धा होता. हे मला असं वाटतं की विशेष आहे, कारण बहुतेक वेळा अशा पद्धतीचे सेलिब्रिटीज आपण जेव्हा बघतो तेव्हा ते जास्त करून उद्धट असतात, ॲरोगंट असतात. पण धर्मेंद्र यांच्याबाबत प्रेक्षकांना तसं कधी वाटल्याचं मी तरी कधी ऐकलेलं नाही.
नाही, छोट्या त्या पंजाबमधल्या, म्हणजे ब्रिटिश पंजाब, ब्रिटिश काळातला जो पंजाब होता त्या छोट्या गावात जन्म झाल्यानंतर दिसायला असं दिसतं की त्यांनी तो एक साधेपणा, म्हणजे लोकप्रियता मिळून आणि त्यांना संपत्ती देखील अर्थात खूप मिळाली, पण असं अनअप्रोचेबल असं काहीतरी ग्लॅमर चुकीच्या अर्थाचं कधी त्यांच्या वागण्यात होतं असं वाटलं नाही. एक साधी मनोवृत्ती ते स्वतः देखील त्यांनी बऱ्याच वेळा बोलून दाखवलेले की एक कार माझ्याकडे असली, एक फियाट, त्यांना फियाट आवडायची, पुढे त्यांच्याकडे अनेक चांगल्या गाड्या मिळाल्या त्यांना, पण एक फियाट असली तरी पुरे. आणि कुठं किती अवॉर्ड्स मिळाली आणि किती पैसा मिळाला यापेक्षा सगळ्या लोकांची मनं जिंकणे मला जास्त महत्त्वाचं वाटतं. आणि त्यांच्या भूमिका तशाच आहेत. म्हणजे सुरुवातीला राजेश खन्नाचा काळ होता, त्यानंतर अमिताभ बच्चनचा काळ होता. या दोघांना ते समकालीन असल्यामुळं असे नंबर 1चे हिरो ज्या अर्थानं खन्ना किंवा बच्चन यांना लोकप्रियता मिळाली, त्या अर्थानं कदाचित एक स्टॅटिस्टिक्सच्या दृष्टीने त्या बिल बोर्डवर त्यांचं नाव कधी आलं नसेल. परंतु एक कन्सिस्टंट चांगली भूमिका करणारा उमद्या मनाचा माणूस हे त्यांनी शेवटपर्यंत कायम ठेवलं आणि त्यांना पद्मविभूषण त्यानंतर भारत सरकारने दिलं.
हो, बरोबर.
हा त्यांच्या कार्याचा अगदी मोठा गौरव आहे.
त्यांचा पहिला म्हणजे त्यांचा पहिला गाजलेला सिनेमा, मला असं वाटतं 2-3 त्याच्यामध्ये नावं घेता येतील. पण मी जेव्हा <clears throat> अनेक वर्षांपूर्वी दूरदर्शनवर black and white cinema Bandini हा बघितला आणि मला त्यावेळी माहिती नव्हतं, कारण बंदिनीमध्ये अशोक कुमार आणि नूतन यांच्या भूमिका आहेत हे मला माहिती होतं. बंदिनीमध्ये धर्मेंद्र पण त्यांची पण भूमिका आहे मला माहिती नव्हतं. तर त्याच्यामध्ये बंदिनी सिनेमाबद्दल या निमित्ताने बंदिनीबद्दल एक दोन गोष्टी. 63 सालचा सिनेमा आहे. म्हणजे धर्मेंद्र यांची कारकीर्द सुरू झाल्यानंतर साधारण 2-3 वर्षांनी सिनेमा बिमल रॉय या फार मोठ्या दिग्दर्शकाचा सिनेमा आहे.
तर त्याच्यामध्ये धर्मेंद्र यांचं काम जेलमधल्या एका डॉक्टरचं काम आहे, तुरुंगातल्या डॉक्टरचं काम आहे. आणि नूतन ही त्या तुरुंगातली एक स्त्री कैदी आहे आणि तिच्या वडिलांचं काम त्या सिनेमामध्ये राजा परांजपेंनी केलं होतं. बंदिनीमध्ये दोन मराठी फार मोठ्या व्यक्ती होत्या, एक राजा परांजपे आणि सुलोचनाबाई, सुलोचना लाटकर, त्यांची पण त्याच्यामध्ये भूमिका होती. पण राजा परांजपेंनी पोस्ट मास्टरचं काम केलं होतं, जो पोस्ट मास्टर हा नूतन या कॅरेक्टरचे ते वडील आहेत असं. आणि अशोक कुमार एक क्रांतिकारक आहे असं ते सगळं त्याची स्टोरी फार इंटरेस्टिंग स्टोरी होती. इनफॅक्ट बंदिनीची स्टोरी ही 31 एक वर्ष ज्यांनी तुरुंगामध्ये जेलर वगैरेचे जे काम केलं, नोकरी केली, असे ते चारू चक्रवर्ती त्यांनी लिहिलेली ती कथा आहे.
बर.
त्यांची ती कथा आहे बंदिनीची. बंदिनीमध्ये तो सिनेमा आणखीन एका वेगळ्या कारणासाठी म्हणजे प्रसिद्ध आहे. गुलजार या गीतकाराची ओळख बंदिनीनी लोकांना करून दिली. तर गुलजार हे त्या सिनेमामध्ये होते, ते तेव्हा मुंबईला काम करत होते. आणि गुलजार हे त्यावेळी 63 साली मुंबईला एका विचारे मोटर्स नावाच्या ऑटो बॉडी शॉपमध्ये काम करत होते. <laughs> गुलजार हे सुद्धा पंजाबीच आहेत. तर ते मुंबईला जेव्हा आले नॉर्थमधून, तर काम कुठे मिळेना, तर विचारे मोटर्समध्ये त्यांनी काम केलं. आणि तिथे ज्या गाड्यांना डेंट वगैरे पडलेले असतात, तर तो डेंट काढल्यानंतर त्या गाड्यांना रंग द्यायला लागे, तर तो रंग द्यायचं काम हे गुलजार यांच्याकडे होतं. म्हणजे पुढे या माणसांनी आपल्या कवितेमधून वगैरे अनेक जे रंग भरले, ते रंग हा मनुष्य एकेकाळी गाड्यांना लावत असे. आणि त्यांनी पुढे कधीतरी असं सांगितलं की त्या गाड्यांना रंग लावताना इतका वेळ मोकळा मिळायचा <laughs> की त्यामुळे त्यांना कविता सुचत असत, त्यामुळे त्यांना साहित्य सुचत असे. तर तिथे मुंबईला एक प्रोग्रेसिव्ह रायटर्स असोसिएशन असा एक लोकांचा ग्रुप होता. तिथे बिमल रॉय आणि शैलेंद्र वगैरे ही मंडळी यायची. तर बिमल रॉय आणि शैलेंद्र हे बंदिनी सिनेमासाठी ते एकत्र काम करत होते. तर त्यांनी गुलजार यांना त्याच्यामध्ये आणलं आणि त्यांना हे माहीत होतं की हा माणूस याच्यामध्ये प्रतिभा आहे, हा फार छान काव्य करू शकतो. तर त्यांनी आग्रह करून गुलजारना सांगितलं की एक गाणं तू आमच्या सिनेमाला द्यायलाच पाहिजे. आणि त्यांना त्यांनी सिच्युएशन दिली. तर गुलजारनी ती पहिल्यांदा नाकारली, त्यांना ते करायचं नव्हतं. ते म्हणाले की नाही, शैलेंद्र सारखा माणूस जिथे गाणी लिहितो आणि बंदिनीतली सगळीच गाणी इतकी फेमस आहेत शैलेंद्रांनी लिहिलेली, मोरे साजन है उस पार. तर त्या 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 सगळ्या ह्याच्यामध्ये एक गाणं त्यांनी गुलजार यांना लिहायला सांगितलं आणि त्यांनी मोरा गोरा अंग लैले हे गाणं त्या सिनेमातलं जे इव्हेंच्युअली त्याच्यातनं गुलजार यांची कारकीर्द जम्प स्टार्ट झाली असं आपण म्हणू शकतो. ते बंदिनीतलं गाणं गुलजार यांचं आहे. धर्मेंद्र त्या सिनेमामध्ये होते आणि त्यानंतर धर्मेंद्र त्या 62-63 नंतर त्यांचे अनेक चांगले सिनेमे आले. फूल और पत्थर मीना कुमारी बरोबरचा त्यांचा गाजलेला सिनेमा, आई मिलन की बेला त्याच्यानंतर आला. मला पहिल्यांदा मी धर्मेंद्र यांचा पहिला पाहिलेला चित्रपट म्हणजे आंखे नावाचा एक सिनेमा होता.
आंखे.
आणि मला त्यावेळी मला तो सिनेमा बघताना असा एक गुप्तहेराचा वगैरे असा तो सिनेमा साधारण असा होता. मला तो इंडियन जेम्स बॉन्ड सारखा हा मनुष्य, आणि आता जशी ब्रिटिश जेम्स बॉन्डची तब्येत असेल धिप्पाड वगैरे तसं तसं या इंडियन जेम्स बॉन्डची तब्येत सुद्धा त्यावेळी होती. पण मग पुढे तसे त्याच भूमिका जितेंद्र वगैरे याही लोकांनी सिमिलर भूमिका केल्या. पण <clears throat> तू म्हणालास तसं ते फक्त तशाच प्रकारच्या भूमिका होत्या असं नाही. मग मेरा गाव मेरा देश मधली पण भूमिका होती. नंतर प्रतिज्ञा काय किंवा चुपके चुपके काय अशा सिनेमामध्ये विनोदी भूमिका पण होत्या. आणि सत्यकाम वगैरे सारख्या सिनेमामध्ये अनुपमा, सत्यकाम अशा सिरियस भूमिका पण होत्या. आणि म्हणजे अमेझिंग अमेझिंग काही काही भूमिका त्यांच्या. आणि या सगळ्यामधनं मला वाटतं तू तो उल्लेख केलास की आपण त्यावेळी लहान होतो, पण 70, 71, 72 साली Rajesh Khanna was number 1, 2, 3, 4 सगळं. पण लागोपाठ राजेश खन्नाचे 15-16 पिक्चर्स हे अक्षरशः टॉपला, म्हणजे त्याच्या पलीकडे कोणी नव्हताच. पण त्याच्यामध्ये सुद्धा धर्मेंद्र यांचं नाव कुठे कमी झालं नाही. म्हणजे त्या काळी मनोज कुमार वगैरेंसारखी मंडळी मागे पडली. त्या राजेश खन्नाच्या लाटेमध्ये मनोज कुमार काय, राजेंद्र कुमार काय, ही मंडळी सगळी मागे पडली. पण त्याच्यामध्ये धर्मेंद्र यांच्या कारकिर्दीला कुठे धक्का लागला नाही. इनफॅक्ट त्यानंतर अमिताभ बच्चन ची जशी वेळ आली तर धर्मेंद्र वॉज इक्वली पॉप्युलर. आणि मग त्यामध्ये शोले असो, यादव की बारात असो, तर या सगळ्या ह्याच्यामध्ये मला असं वाटतं की त्यांची जादू कायम राहिली. हे विशेष आहे, कारण एक म्हणजे मल्टी टॅलेंटेड पर्सनॅलिटी, म्हणजे सिनेमाच्या दृष्टीने, ऍक्टिंगच्या दृष्टीने, की त्यांना म्हणजे मला माहितीये की एकदा कधीतरी त्यांना असं कोणीतरी विचारलं होतं की कारण त्यांना नाचता येत नाही असा त्यांच्यावर एक आरोप केला जायचा. आणि गंमत म्हणजे प्रतिज्ञा सिनेमामधलं ते मैं जट्ट यमला पगला दिवाना जे गाणं आहे, तर त्या गाण्यामध्ये त्यांनी जो बेभान होऊन नाच केला, तर तो म्हणजे कसा नाच करावा एखाद्या नाच न येणाऱ्या माणसानी याचं ते प्रात्यक्षिकच आहे. म्हणजे एखादा किती त्या भूमिकेमध्ये प्राण ओतून एखाद्याला ती मजा करता येईल, भूमिका करता येईल. आणि शोलेमध्ये पण त्या भूमिकेमध्ये सुद्धा त्यांनी आपलं ते विनोदाचा अंग आणि विनोदाचा अंडरस्टँडिंग, सेन्स ऑफ ह्युमर फार छान दाखवला होता. आणि नंतर कितीतरी सिनेमामध्ये मला असं वाटतं की तशा त्यांच्या भूमिका पुढे आल्या. आणि म्हणजे अगदी 87-88 मध्ये सुद्धा त्यांचे अनेक सिनेमे पॉप्युलर झाल्याची उदाहरणं आहेत. म्हणजे जेव्हा राजेश खन्ना वगैरे मंडळी, अमिताभ बच्चन वगैरे मंडळी यांच्या सिनेमाच्या कारकिर्दीला म्हणजे ऍक्टर म्हणून तशी उतरण लागलेली होती आणि धर्मेंद्र यांची कारकीर्द तशीच चालू राहिल्याचं दिसतं त्याही वेळी. आश्चर्यकारक.
शोलेविषयी म्हणजे आता आपल्या बॉलिवूडमधली सगळ्यात ब्लॉकबस्टर फिल्म जर एक नाव घ्यायचं झालं तर शोले हे नाव घ्यावं लागेल. तर त्याविषयी असे लोकांनी नंतर विचार मांडले होते की त्यात इतकी कॅरेक्टर्स आहेत, म्हणजे अगदी विलननी देखील अतिशय चांगलं काम केलेलं आहे अमजद खाननी. परंतु एक विचार असा मांडला होता की नीट बघितलं तर एका अर्थानं त्या चित्रपटाचा हिरो जर कोणी असेल तर तो आहे धर्मेंद्र. म्हणजे संजीव कुमार नाही म्हणजे तरी कॅरेक्टर ऍक्टिंग आहे, अमजद खानचं कॅरेक्टर ऍक्टिंग आहे, अमिताभ बच्चन मेन रोल होता पण तो त्या चित्रपटाच्या अखेरीस तो जातो, पण चित्रपटाचा हिरो कोणी असेल तर धर्मेंद्र. आणि त्याच्या हरहुन्नरी भूमिकेने खऱ्या अर्थाने शोलेचा सेंट्रल फिगर जर कोणी असेल तर तो धर्मेंद्र आहे आणि त्यांनी तो पिक्चर बांधून ठेवला. म्हणजे भारतातल्या सगळ्यात मोठ्या ब्लॉकबस्टर पिक्चर मधली सगळ्यात मोठी भूमिका ही धर्मेंद्रची म्हणावी लागेल. आणि हा विचार केला तर एका अर्थानं ते बरोबर आहे.
आणि पुढे अशा मल्टी स्टारकास्ट सिनेमामध्ये बरोबर बरोबर आहे.
मला स्वतःला त्यांची चुकी,
आणि म्हणजे त्यांचं कॅरेक्टर सेंट्रल ठेवण्यामध्ये असं कधी झाल्याचं आठवत नाही की he was overshadowed by somebody else, असं नाहीये.
हा सेंट्रल कॅरेक्टर आहे,
असं झालं.
ओव्हरशॅडोड झालं नाही खरंय. म्हणजे नंबर 1 ला ते गेले का नाही हा गोष्ट वेगळी, पण कुणामुळे दिपून गेले असं त्यांच्या बाबतीत म्हणणार नाही. त्यांनी त्यांचा फॉर्म कन्सिस्टंट ठेवला होता समोर, मग कोणी असो. आणि असं आहे की म्हणजे हा काही क्रायटेरिया किंवा मापदंड नाहीये, परंतु इतक्या काही नट्यांना त्यांच्याबरोबर अगदी लग्न करायला आवडलं असतं, म्हणजे त्यांचा हा करिश्मा नाही म्हटलं तरी होता, आणि जे त्यांनी नाकारलं. आणि शेवटी मग हेमा मालिनी, म्हणजे त्यांचं ते दुसरं लग्न होतं. पण या विषयावरची एक माझी वैयक्तिक आठवण आहे, थोडं विनोदी प्रसंग आहे म्हणून ते सांगतो मी. कॅनडाच्या टोरॉन्टोच्या जवळ, म्हणजे त्याच्या सबर्बमध्ये ब्रॅम्पटन नावाचं एक गाव आहे. तर तिथं पंजाबी लोकांची खूप लोकसंख्या आहे आणि दरवर्षी तिथे फक्त पंजाबी स्त्रियांचा एक मेळावा, त्याला तियान दा मेला असं ते पंजाबी नाव होतं, तो भरायचा. आणि एकदा तिथं आमचा संगीताचा कार्यक्रम ठरला. तर जेव्हा आम्ही तिथं पोहोचलो तेव्हा मोठं ऑडिटोरियम आहे ते आणि 2-3 हजार फक्त स्त्रिया आणि त्यात पुरुष म्हणजे पोलीस आणि मी एवढेच पुरुष होतो. तर म्हणजे त्यात अनेक गडबडी झाल्या, म्हणजे बाथरूमला जायलाच संधी मिळेना, कारण सर्व बाथरूम स्त्रियांनी ऑक्युपाय केलेलं आहे, कारण पुरुष कोणी तिथे येणं अपेक्षितच नव्हतं. तर ते वेगळे मुद्दे आहेत. पण त्यातला आजच्या बोलण्यापुरता महत्वाचा मुद्दा म्हणजे त्या समारंभाची चीफ गेस्ट होती हेमा मालिनी. तर झालं असं की आम्ही सगळे ग्रीन रूममध्ये होतो. हेमा मालिनीला सेपरेट ग्रीन रूम दिली होती सेलिब्रिटीमुळे. तर ती एक कार्यक्रम सुरू व्हायच्या 15 मिनिट आधी आली. आमची नुसती तिच्याशी ओळख करून दिली सगळ्यांनी, त्या संयोजकांनी. आम्ही आपला नमस्कार करून, हो आम्ही तुम्हाला लहानपणापासून ओळखतो, आम्ही तुमचे फॅन आहोत वगैरे. मग ती तिच्या ग्रीन रूममध्ये गेली, आम्ही आमची वाद्य जुळवायला आमच्या ग्रीन रूममध्ये गेलो. पुढे थोड्या वेळाने ती स्टेजवर गेली, तिने एक 10 मिनिटे भाषण केलं आणि ती निघून गेली. त्यानंतर आमचा कार्यक्रम सुरू झाला, तो एक पाऊण तास चालला. कार्यक्रम संपल्यावर अशा म्हणजे मावशी किंवा आत्याच्या लेव्हलच्या जशा बायका असतात तशा 7-8 बायकांनी मला घेरलं. म्हणजे पंजाबीमध्ये चंगा मुंडा कितना चंगा बजाय वगैरे, कितना सोना है वगैरे वगैरे असं मला ते थोडे शब्द कळले. असं एक 2 मिनिटं झालं, मी आपलं thank you thank you, हा नमस्कार नमस्कार असं करताना शेवटी त्यातली एक बाई म्हणाली की जरा हेमा मालिनीला माझी भेट घालून द्या ना, म्हणजे जरा हेमाजी मिलवाओ
ती आतमध्ये बॅकस्टेजला आहे म्हणून.
तर मी म्हणलो, पहिली गोष्ट मला तुम्ही फार जास्त मान देताय, कारण हेमा मालिनींना भेटून द्यावं एवढं माझं काही इथं पत नाहीये, नंबर 1. आणि नंबर 2, मुळात त्या नाहीच आहेत, त्या भाषण करून निघून गेल्या. तर त्या बायकांना हे पटेना, कारण अशी म्हणायची पद्धत असते ना की ते सेलिब्रिटी असतील तर त्या कुठं आहेत किंवा नाही आहेत ते लोक सांगत नाहीत, लोक त्यांना त्रास देतात म्हणून. तर त्यांना असं वाटलं की त्या आहेत, फक्त मी ते टाळतोय. नाही नाही प्लीज बताओ ना, देखो तू कितना अच्छा है, मेरे बेटा जैसे वगैरे. असं 2 मिनिटं झालं. म्हणलं तुम्ही काहीही म्हणा, जी व्यक्ती इथं नाहीच आहे तर मी तिला कसं भेटून देऊ आणि माझी तिची मूळच ओळख नाहीये. असं 5 मिनिट झालं आणि नाही नाही अभी भी है मिलवाओ इतकं झाल्यावर मी त्या बायकांना, एक 8 एक बायका होत्या माझ्या बाजूला, त्यांना म्हणालो, बहन जी मेरा नाम नरेंद्र है, धर्मेंद्र नहीं, मैं उनको नहीं मिलवा सकता. असं झाल्यावर त्या सगळ्यांना हसू आलं आणि तो प्रसंग तिथं संपला.
कमाल आहे, कमाल आहे, कमाल आहे. आणि हे त्यांचं म्हणजे त्यांच्या आयुष्याचा हा जो भाग आहे हा सुद्धा म्हणजे संपूर्ण जे एक सेलिब्रेटेड लाईफ आहे त्यांचं, म्हणजे स्टोरीड लाईफ आहे, म्हणजे ती त्याच्यावर खरं तर इनफॅक्ट त्यांनी एका मुलाखतीमध्ये त्यांनी लिहिलंय किंवा त्यांनी सांगितलं की मला माझ्यावर बायोपिक अजिबात कोणी करू नये अशी माझी इच्छा आहे.
बरोबर, अगदी बरोबर आहे. आणि त्याचं कारण त्यांनी सांगितलं की लोक सिनेमे विसरतात, चित्रपट नसताना देखील माणूस आठवणीत राहिला तर ती खरी आठवण. हे एका एवढ्या यशस्वी नटानं म्हणावं, यात ते किती ग्राउंडवर होते हे दिसून येतं. हा बोल.
त्यावेळी 70 साली, 70-80 या दशकामध्ये स्वप्नसुंदरी भारतामधली जी ड्रीम गर्ल, तर त्या ड्रीम गर्लशी लग्न, दुसरं लग्न त्यांनी केलं. आणि या म्हणजे <clears throat> खूपच त्या संपूर्ण त्यांचं जे आयुष्य आहे असं एक वेगळं स्टोरीड लाईफ, एक परिकथेसारखं ते एक वेगळंच आयुष्य असं ते जगले. आणि मला असं वाटतं की हल्लीच्या म्हणजे त्यांची एक आणखीन एक गोष्ट मी खूप पूर्वी नोटीस केली होती, पण आज आता हे बोलता बोलता आठवलं की हल्लीच्या बऱ्याच अभिनेत्यांचं मला असं जाणवतं की छोट्या छोट्या गोष्टी त्यांना माहिती नसतात. मराठी अभिनेत्यांमध्ये तर हे मी नेहमीच बघितलेलं आहे, पण म्हणजे हिंदीमध्ये सुद्धा मी बघितलंय की ज्याला निरीक्षण शक्ती आपल्याकडे अभिनेत्यांमध्ये बऱ्याचदा नसते. पण मला धर्मेंद्र यांचं एक गाणं युट्यूबवर बघताना मागे आश्चर्य वाटलं, कारण इथे म्हणजे साधारण 72-73चा सिनेमा आहे त्यांचा, लोफर नावाचा, आणि त्याच्यामध्ये आज मौसम बडा बेईमान है असं ते गाणं आहे. त्या गाण्यामध्ये कोट म्हणजे जॅकेट घातलेलं आहे, त्या बागेमधून मुमताज आणि धर्मेंद्र यांनी जॅकेट घातलेलं आहे कोटाचं. तर त्या जॅकेटचं वरचं बटन फक्त लावलेलं आहे आणि खालचं बटन सोडलेलं आहे. तर आता इतकी वर्ष बाहेर राहिल्यानंतर मला हे माहिती आहे की जेव्हा तुम्ही सूट किंवा कोटचं जॅकेट घालता तर जगामध्ये अशी पद्धत आहे की सगळी बटणं लावायची नसतात. बहुतेक मराठी नट मला सगळी बटणं लावलेले दिसतात आणि तशी पद्धत नाही. कुठे वॉल स्ट्रीटला किंवा याला कुठेही तुम्ही बघितलं तर 2 बटणं असतील कोटाला तर फक्त वरचं लावतात आणि 3 असतील तर वरची 2 लावू शकता तुम्ही. कोटाचं खालचं बटन कधीही लावायचं नसतं. धर्मेंद्र यांच्या लोफर सिनेमामध्ये हा एक छोटा बारकावा मला जेव्हा बघायला मिळाला तेव्हा मला त्यांच्याबद्दल त्यांचं कौतुक वाटलं की म्हणजे त्यावेळी कदाचित ते परदेशी गेले असतील नसतील मला माहिती नाही, पण तसं म्हटलं तर पंजाबहून आलेल्या एका माणसाला ही गोष्ट तेव्हा माहीत असणं आणि सिनेमामध्ये सुद्धा त्यांनी ती दाखवणं तशी हे वैशिष्ट्य आहे. आणि जे म्हणजे आपण जर असं म्हटलं की नाही नाही हे तर सगळ्यांनाच माहिती असतं, हे माहिती नसतं. कारण मी अशी जवळजवळ आणखीन 50 उदाहरणं पुढच्या वेळी देतो की ज्याच्यामध्ये नटांनी सगळी बटणं लावलेली आहेत कोटाची. याचा अर्थ त्या नटांना कोट कसा घालायचा आहे माहिती नाही. हे म्हणजे भूमिकेबद्दल एक छोटासा जो बारकावा आहे तो सुद्धा त्याला तो पाळणारे किंवा त्याच्यामध्ये लक्ष घालणारे असे हे अभिनेते, ही सगळी मंडळी आहेत. आणि त्या पिढीमधला हा एक माणूस आज गेला.
एक यातलं म्हणजे आयरनी ज्याला म्हणतात, म्हणजे जनरली फार बटणं सोडल्याबद्दल टीका होऊ शकते, पण ही लावल्याबद्दल ही जी टीका आहे, हे एक वेगळंच ऑब्झर्वेशन आहे, म्हणजे ही एक गंमत आहे यातली. <laughs> न्यूयॉर्क टाइम्सला त्यांच्या निधनावर मोठा लेख आलेला आहे, 7-8 पॅराग्राफचा लेख आलेला आहे.
हो हो.
आणि ते वाचून बरं वाटलं की या वृत्तपत्रांनी एवढ्या मोठ्या माणसाची जशी दखल घेणं योग्य होतं तेवढी घेतली.
दखल घेतली गेली. Correct correct, yes yes. आणि तेवढं मला असं वाटतं त्या माणसाने तेवढं कमावलेलं होतं, याच्यात शंकाच नाही.
प्रश्नच नाही.
येस.
की बंदिनीचा तू मगाशी उल्लेख केलास, त्यातलं एक जे फार सुंदर गाणं आहे, ओ जाने वाले हो सके तो लौट के आना. धर्मेंद्रांबद्दल ते म्हणावं असं वाटतं की हे गाणं जे त्यांच्या चित्रपटात होतं, आपल्यातर्फे आपण त्यांना हेच म्हणू की ओ जाने वाले हो सके तो लौट के आना.
कमाल आहे. क्या बात है, मस्त.